राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा डॉलर हरभरा आहे. आपण आजपर्यंत जे काही दिलेलं आहे तेही समजा 10 किलो 10-26 सुरुवातीला देऊन दिलेला होता. त्याच्यानंतर 1.5 लिटर सल्फर, जड्डाम सल्फर आणि 3 फवारण्या आपल्या घरगुती निविष्टांच्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपला हरभरामध्ये सध्या कंडिशन चांगली दिसते. आज बरोबर एक महिन्याच्या होऊन गेलेला आहे. 19 तारखेची लागवड आहे. टोकन यंत्रानं 4 फुटामध्ये बेड पाडून, 4 फुटाचं बेड पाडून आपण त्यामध्ये 2 लाईन ट्रायल बेस बनवून 3 लाईन पण घेतलेले आहेत कुठे, की जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये सुद्धा काही फरक वाटतो का. हे जास्त नाही केलं आहे, या 3 लाईन आणि तिकडे 2 लाईन असं <clears throat> थोडं करून बघितलेलं आहे. यावर्षी थोडं सुरुवातीला मर झालेली होती, काही पाणी लेट दिल्यामुळे उगणमध्ये बी फरक पडलेला होता. 10 किलो आपण जे खत दिलेलं आहे 10-26 हे बॉन्डिंग तोडून दिलेलं आहे आणि जे SR culture दिलेलं आहे ते पण आपण आपल्या SR कल्चरमध्ये टाकून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याला यावर्षी थोडं थंडी जास्त असल्यामुळे मस्तपैकी फुटवेही आहे आणि पाण्याची सहीसुद्धा चांगल्या पद्धतीचे आपल्याला दिसते आजच्या कंडिशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण जे सुरुवातीपासून नियोजन करतो त्याचे आपल्याला चांगले बेनिफिट भेटतात. प्रत्येक शेतकऱ्यानं सुरुवातीपासूनच कधी योग्य नियोजन केलं गेलं तर उत्पन्नात चांगली वाढ होते. शेवटी समजा आपल्यावर एखाद्या वेळेला काही खत या समजा काही लिक्विड फर्टिलायझर नाही दिलं गेलं तरी चालेल, म्हणजे जेणेकरून आपल्याला जो सुरुवातीला जे आपण केलेलं असतं तर ते कामात येऊन जातं आणि आपल्याला तोटा न होता फायदाच होतो. 1-2 दिवसामध्ये आपण याला कटिंग करणार आहोतच, कारण आजच करायची म्हणजे आजच्या कंडिशनमध्ये करण्यासारखी टाईम येऊन गेलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही कारणास्तव राहून जात आहे. कटिंग केल्यानंतर हरभरा छोटा होऊन जाईल, अजून नंतर वाढ होईल. धन्यवाद.